सध्या राजकीय वर्तुळात वादाचा आणि चर्चेचा विषय आहे तो म्हणजे चिकन आणि मटणाचा. अशातच Imtiaz Jaleel यांनी आपल्या घरात chicken biryani mutton korma party ठेवण्याची जाहिरात केली आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा या पार्टीसाठी आमंत्रित केलं. पण हे काही पहिल्यांदा होत नव्हतं. Imtiaz Jaleel हे याआधी सुद्धा अनेक वादातून समोर आले आहेत. चला तर याबद्दलच सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut To Cut. पंधरा ऑगस्ट देशभरात स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष, तिरंगा फडकवण्याचा उत्साह, पण याच दिवशी महाराष्ट्रातील काही शहरांमध्ये वेगळाच वाद पेटला. कल्याण डोंबिवली, नागपूर, अमरावती, मालेगाव आणि Chhatrapati Sambhajinagar या शहरांमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या एका कायद्याचा आधार घेत मांस, मासे आणि अंडी यांच्या विक्री व कत्तलीवर बंदी घालण्यात आली आणि हेच कारण ठरलं या सगळ्या वादाचं. या निर्णयाला विरोधकांनी तसेच अनेक संघटनांनी विरोध दर्शवला, तसेच आंदोलन सुद्धा केली. अशातच छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार आणि एम I एमचे महाराष्ट्र अध्यक्ष Imtiaz Jaleel यांनी स्वातंत्र्यदिनी बिर्याणी खाणार असल्याचं जाहीर केलं. इतकंच नव्हे तर त्यांनी मुख्यमंत्री आणि महानगरपालिका आयुक्तांनाही पार्टीचं आमंत्रण दिलं. असं आवाहन केल्यानंतर Imtiaz Jaleel यांनी स्वातंत्र्यदिनी आपल्या घरात एका टेबलवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Chhatrapati Sambhajinagar मनपाचे आयुक्त जी श्रीकांत यांच्या नावाची प्लेट तयार केली आणि त्यांनी या पार्टीला सुरुवात केली. जलील यांनी आधीच फेसबुकवर पोस्ट टाकून आवाहन केलं होतं की स्वातंत्र्यदिनी मी बिर्याणी खाणार आणि त्या पार्टीला मुख्यमंत्री व महापालिका आयुक्तांनाही आमंत्रण देणार. त्यांनी अशी पोस्ट टाकल्यानंतर काही क्षणातच राज्याचं राजकारण तापलं आणि शिंदे गटाचे आमदार Sanjay Shirsat यांनी हल्लाबोल केला. हे सगळं टी आर पीसाठी नाटक आहे असा थेट आरोप शिरसाट यांनी केला. यावर जलील यांनी सुद्धा जोरदार पलटवार केला. Sanjay Shirsat काय खातात हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी मार्केटमधून मटन कधी चिकन आणू शकतो, पण त्यांच्या बॅगेत काय असतं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांना पिण्याच्या ब्रँड्सची जास्त माहिती आहे. एकदा प्यायल्यानंतर जर तुम्ही त्यांना शाकाहारी जेवण ठेवून ते चिकन आहे असं सांगितलं तरी देखील ते ते खातील. यासोबतच त्यांनी अजून एक टोला लगावला. तुमच्या बॅगेत काय सापडलंय ते बघा, माझी चिंता करू नका, मी विरोधी पक्षातील लहान माणूस आहे, तुमच्यासारख्या मोठ्या नेत्याने माझ्याबद्दल बोलणं शोभत नाही. तुम्ही आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, जिल्ह्याचा विकास, नवीन उद्योग, समाज कल्याण विभागातील कामं यावर बोला, असं Imtiaz Jaleel म्हणाले. पत्रकारितेतून राजकारणात आलेले Imtiaz Jaleel दोन हजार चौदा मध्ये केवळ बावीस दिवसांच्या प्रचारात शिवसेनेच्या आमदाराला पराभूत करून विधानसभा गाजवली. दोन हजार पंधरा मध्ये महापालिकेत पंचवीस जागा जिंकल्या. दोन हजार एकोणीस मध्ये वंचित बहुजन आघाडीसोबत युती करून शिवसेनेचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना पराभूत करून ते संसदेत पोहोचले.
ठाम भूमिका घेणारे, स्पष्ट बोलणारे अशी त्यांची प्रतिमा बनली. पण युती तुटल्यानंतर आरोप प्रत्यारोपही चांगलेच रंगले. याशिवाय जलील हे छत्रपती Sambhajinagar मधील खुलताबाद येथे असलेल्या औरंगजेबाच्या कबरीवरून झालेल्या वादामुळेही चर्चेत आले होते. तेव्हा त्यांनी औरंगजेब मुस्लिमांचा हिरो नाही, सर्व शक्तिमान अल्लाच मुस्लिमांसाठी सर्व काही आहे असं ते म्हणाले होते. याशिवाय Imtiaz Jaleel यांनी दोन हजार आठचा मालेगाव बॉम्बस्फोट या प्रकरणावर सुद्धा ठामपणे भूमिका घेतल्याचं दिसून आलं. जेव्हा न्यायालयाने या प्रकरणातील साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर आणि सहा इतर आरोपींना निर्दोष मुक्त केलं तेव्हा त्यांनी तीव्र टीका केली होती. जलील यांनी थेट सवाल केला की जर सर्व आरोपी निर्दोष ठरले तर मग बॉम्बस्फोट कोणी घडवला, पुरावे नसताना अटक का करण्यात आली आणि जर आज निर्दोष ठरले तर बनावट पुरावे तयार कोणी केले. याशिवाय तपास यंत्रणा विशेषतः एन I ever त्यांनी बोट ठेवत म्हटलं होतं की हे फक्त मालेगावचं प्रकरण नाही, अशा घटनांमध्ये पुरावे कसे बदलले जातात याचाही शोध घेतला पाहिजे. जलील यांनी न्याय प्रक्रियेवर एक महत्त्वाचा मुद्दाही मांडला. खऱ्या अर्थाने न्याय मिळवायचा असेल तर जात, धर्म आणि राजकारण बाजूला ठेवूनच विचार करायला हवा असं त्यांनी ठामपणे म्हटलं होतं. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी जातीचं राजकारण महाराष्ट्रात आणलं असे वादग्रस्त वक्तव्य जलील यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्याचे तीव्र पडसाद साताऱ्यात उमटले आणि शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं या वक्तव्याचा तीव्र पद्धतीने निषेध करण्यात आला होता. शिवसैनिकांनी जलील यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं गाढवावरून धिंड काढून त्यांचं दहन केलं, तसंच त्याला जोडे मारो आंदोलन सुद्धा त्यांनी केलं होतं. पत्रकारितेतून राजकारणात आलेले, ठाम भूमिका घेणारे आणि मुद्द्यांवर स्पष्ट बोलणारे नेते म्हणून जलील यांची प्रतिमा हळूहळू बनत गेली. त्यांचे संसदेतील आक्रमक भाषण, त्यांनी मांडलेले मुद्दे याची तुलना आधीच्या लोकप्रतिनिधींशी केली जाऊ लागली. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत Imtiaz Jaleel दुसऱ्यांदा मैदानात उतरले. शिवसेनेत फूट पडली असली तरी याचा फायदा मात्र यावेळी एम I एमला होऊ शकला नाही. लोकसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी त्यांच्यासाठी दिलासा देणारी बाब ठरली ती म्हणजे त्यांना हिंदू बहुल भागातून मोठ्या प्रमाणात झालेले मतदान. लोकसभा आणि विधानसभा अशा सलग दोन निवडणुकीत पराभव झाल्यानंतर एखाद्या नेत्याची किंवा त्याच्या पक्षाची ताकद, चर्चा, वर्चस्व कमी होतं. Imtiaz Jaleel यांच्या बाबतीत मात्र वेगळंच घडलं. आमदार खासदार असताना जितके चर्चेत ते नव्हते त्यापेक्षा कितीतरी अधिक चर्चा त्यांची सध्या राजकीय वर्तुळात आहे. आणि आता स्वातंत्र्यदिनी चिकन मटणाच्या मुद्द्यावरून राजकीय वर्तुळात झालेल्या राजकारणातही Imtiaz Jaleel हे अनोख्या पद्धतीने विरोध करत असून चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. मित्रांनो, तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.